हाय सगळ्यांना, आम्ही गेलो होतो काल बघा लग्नाला. आम्ही जिथं पहिलेला पोलीस लाईनला राहत होतो तिथे शेजारी राहत होते ना, त्यांच्या मुलाचं लग्न होतं. हे बघा एंट्री झालेली आहे नवरदेव नवरीची, मस्तपैकी ग्रँड एंट्री. हे बघा नवरा नवरदेव नवरी. चालू आहे एंट्री सगळ्यांची. त्यानंतर इथे बघा मी ते डेकोरेशन कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होते, पण नाही झालं ते, लांब लांब होते मी. हे माझी खास फ्रेंड आहे लाईनमध्ये. आणि इथं लग्न लागत आहे बघा. लग्न बौद्ध पद्धतीनं होतं, त्यामुळं ते बौद्ध पद्धतीनं लग्न चालू आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आणि मी ते डेकोरेशन कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होते मोबाईलमध्ये. खूप गर्दी होती. बघा इथं गौतम बुद्ध, भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणि तिथं पाणी असं होतं. त्यानंतर बघा मी थोडेसे व्हिडिओ काढलेले आहेत तिथं, एक दोन व्हिडिओ काढलेले आहेत. चला मस्तपैकी एन्जॉय केले.